जर अ, अनेक फॅक्टरीजना प्रॉब्लेम दोनच येतात, हम नेहमीच दोन प्रॉब्लेम येतात. एक प्रॉब्लेम असतो पाणीचा, दुसरा प्रॉब्लेम असतो पॉवरचा. पॉवरचा प्रॉब्लेम देखील आपली सरकार सॉल्व्ह करते एकदम मोठ्या प्रमाणात, कारण ऑल्टरनेटिव्ह सोर्स ऑफ एनर्जी पण आपण आता टॅप करायला लागलो, त्याच्यामध्ये सोलार पण आपण यूज करतोय. दुसरा प्रॉब्लेम राहिला वॉटरचा. तर ह्या दोन गोष्टींचं जर तुम्ही सोल्युशन केलं तर मॅन्युफॅक्चरिंग ॲक्टिव्हिटी वाढते, तुमचं ॲग्रिकल्चर चांगला हो चांगल्या पद्धतीने होऊ शकतो, शेतकरी बिकम्स मोर प्रोडक्टिव्ह, कारण पाणी हे सोनं. जर शेतकऱ्याला पाणी वेळेवर पाहिजे तेवढं जर मिळालं तर जमीन सुपीक होते. आणि हे आपण उदाहरण देशभरात पाहिलं आहे, जिथे पण कनाल वॉटर पोचलं आहे तिथे लोक म्हणजे the agriculture farmers have become so well off, समाधानी झाले, त्या आर्थिक दृष्टिकोनातनं सुद्धा समाधानी झालेत. तर पाणी हा विषय एवढा महत्त्वाचा झालेला आहे की त्याच्यामध्ये रोल प्ले करणं आम्हाला फार बरं वाटतं. म्हणजे आपण जे कार्य करतो, at the end of the day when you fall back on bed, तर आपल्याला असं एकदम बरं वाटलं पाहिजे, समाधानी वाटतं.
सॅटिस्फॅक्शन
आणि माधवी, मला माहीत नाही की तुमचं लहानपण कसं होतं, पण माझ्या लहानपणी आम्ही पण नळातनं पाणी भरायचो एका हंडाच्या मार्फत, म्हणजे एका छोट्या व्हॉल्यूमच्या वेसलमधनं एका मोठ्या टाकीत न्यायचं आणि मग परत त्या मोठ्या टाकीतनं बालडीत न्यायचं. म्हणजे अर्धा दिवस आमचा पाणी मॅनेजमेंटमध्येच जायचा आणि एका नळामध्ये सोळा घरं पाणी भरायचे. आणि ते नळावरचे जे भांडणं जे पिक्चरमध्ये दाखवले जातात ते ॲक्च्युली खरं असतं, कारण ते मी जगलो आहे. तर पाणीचं महत्त्व काय आणि भर पावसातसुद्धा तुम्हाला पाणी साठवायला त्रास होतो हे आम्ही अनुभवलेलं आहे लहानपणी. तर it is a it is a give back to the society. जर आपण अशा सुविधा लोकांना देऊ शकलो तर it is invaluable.
We are blessed actually की आम्हाला ही संधी मिळते आप आमच्या बिझनेसच्याद्वारे हे कर करायला.
हो.